टीजेएसबी सहकारी बँकेची नवसंकल्पनेतून वृद्धिंगतेची वाटचाल सुरूच असून यंदा बँकेनं दोनशे बावन्न कोटी ढोबळ तर एकशे पंच्याऐंशी पूर्णांक अडतीस कोटी निव्वळ नफा कमावलाय. दरवर्षीप्रमाणे लेखापरीक्षित आर्थिक निकाल दहा एप्रिल रोजी घोषित करण्याची परंपरा राखत टीजेएसबी बँकेनं यावर्षी देखील आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा लेखापरीक्षित आर्थिक लेखाजोखा टिपटॉप हॉटेल येथे एका पत्रकार परिषदेत जाहीर केला. यावेळी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल, उपाध्यक्ष वैभव सिंघवी, बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर तसंच सर्व संचालक, व्यवस्थापकीय सदस्य, बँकेचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी अनेक बाबींचा ठळकपणे यावेळी उल्लेख केला. गेल्या आर्थिक वर्षात बँकेच्या एकूण चौदा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी ठेवी होत्या, त्या आता चौदा हजार आठशे अठ्ठेचाळीस पूर्णांक चौसष्ट कोटी झाल्याचं त्यांनी सांगितलं. कर्ज वितरण सात पूर्णांक आठशे पंच्याहत्तर कोटीवरून आठ पूर्णांक दोनशे छप्पन्न पूर्णांक अठरा कोटींवर स्थिरावले. पुंजी पर्याप्तता ही सतरा पूर्णांक सत्तावन्न टक्क्यांपर्यंत राहिली आहे. बँकेचा एकूण व्यवसाय बावीस हजार चारशे त्रेसष्ट कोटींवरून तेवीस हजार एकशे चार पूर्णांक ब्याऐंशी कोटींवर पोहोचलाय. ढोबळ अनुत्पादित कर्ज प्रमाण घसरून तीन पूर्णांक एकोणसाठ टक्के राहिले, तर निव्वळ अनुत्पादित कर्ज मागील वर्षीप्रमाणे शून्य टक्के असल्याचं शरद गांगल यांनी सांगितलं.
तेवीस हजारचा टप्पा <clears throat> पार केलाय याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर तेवीस हजाराचा टप्पा पार केलाय. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर आठ साडेआठ टक्के दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी पाव टक्का कमी व्याज असेल तरी सुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो एम एस एम ईना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही.